आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आंबेडकर ट्रेड युनियनतर्फे महापालिका पत्रकारांचा सन्मान. पत्रकार हे समाज घडवण्याचं काम करत असतात. लोकशाहीत पत्रकार जनतेचे कान व डोळे म्हणून काम करतात. महापालिका बीट पत्रकारांकडून कामगार, नागरिक आणि शहरातील समस्या मांडण्याचं काम केलं जातं. त्यांच्या सकारात्मक पत्रकारितेमुळे विकासाला चालना मिळते, असे प्रतिपादन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी केलं आहे. महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने पत्रकार दिनाचं औचित्य साधून महापालिका पत्रकार संघाच्या कार्यालयात अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे व सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचार मंचावर महिला व बाल कल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे, ज्येष्ठ पत्रकार सल्लागार अविनाश कुलकर्णी, पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, वरिष्ठ श्रेणी पतसंस्थेचे नूतन संचालक तथा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, संचालक अशोक बिराजदार, ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले, कामगार नेते चांगदेव सोनवणे, योहान काणेपागुल, अरुण म्हेत्रे, दिलावर मणियार आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. सहाय्यक आयुक्त भोसले म्हणाले, पत्रकार हा समाज मनाचा आरसा असतो. समाजातील सर्व प्रतिबिंब माध्यमातून उमटते. पत्रकारितेने समाजाने प्रश्न मांडले जातात आणि त्याद्वारे प्रशासनाला ते सोडवण्यासाठी मदत होते. डोळे आणि कान यात अंतर असते तेव्हा धचा मा होऊ नये याची काळजीही पत्रकारांनी घेतली पाहिजे. याप्रसंगी मान्यवरांची समयोचित भाषणे झाली. प्रास्ताविक युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले यांनी केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी, अध्यक्ष बनसोडे, युसुफ शेख, जकीर हुसेन पिरजादे, रोहन श्रीराम, अनिल कांबळे, बालाजी चिटमिल, मकरंद ढोबळे, विक्रांत कालेकर, नूतन संचालक नागनाथ बिराजदार व अशोक बिराजदार आदींसह पदाधिकारी व पत्रकारांचा यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी अलीम पठाण, रामचंदन शिवे, सायबन्ना हदमनी, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड, राहुल गायकवाड, गौतम नागटिळक, अलीम पठाण, शिवराज शिंदे, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड यांच्यासह महिला व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.